पोरग M B B S doctor झालं आज narayangaon शहरामध्ये तुम्ही हॉस्पिटल सुरू केलंय, काय तुमच्या भावना?
माझा उद्दिष्ट आणि कार्य कार्य हे असेल की जे काही गोरगरीब आहेत आणि ज्यांना जरूरत आहे त्यांची जरूरत त्यांच्या सेवेसाठी तत्पर चोवीस तास सेवा उपलब्ध करून देण्याची पूर्णपणे जी काही प्रक्रिया आहे ती आम्ही अवलंबण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी सगळ्या काही ज्या काही सुविधा आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत त्या म्हणजे ओ पी डी आहे, I I P D आहे, आमच्याकडं I C U आहे सुसज्ज, एक्सरे मशीन आहे, ई सी जी मशीन आहे आणि चोवीस तास सेवा उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये चोवीस तासामध्ये समजा काही जर पेशंट गोरगरीब असतील, त्या ज्यांची काही इकॉनॉमिकल परिस्थिती भरपूर ख खराब आहे, त्यांच्यासाठी आम्ही जेवढ्या कमी प्रमाणात कमी खर्चामध्ये आणि चांगले उपचार देता येतील तेवढे चांगले उपचार देण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार.